यांचे भगवानजी मोकल असेल, विठोबाजी मोकल असेल, या संपूर्ण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मात्र ज्यांनी खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर योगदान दिलं, ही स्पर्धा यशस्वी करण्याची जी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आणि ती लिलिया पार केली, त्याबद्दल या संपूर्ण आयोजकांच्या टीमचं मी सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे केवळ टीमचं खास करून आभार मानतोय. केवळ टीमनी समालोचकांसाठी मात्र तब्बल 1000 रुपये आम्हाला प्राप्त करून दिले, त्याबद्दल मी केवळ टीमचं मनपूर्वक आभार मानतोय. असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. बक्षीस समारंभ या कार्यक्रमाकडे आपण वळतोय. आमचे गुणलेखक किरणजी म्हात्रे यांनी संपूर्ण लेखाजोखा आमच्यापर्यंत पोहोचवतात. तर सर्वप्रथम केवाळे टीम, विंधणे टीम, त्याचप्रमाणे खोपटे टीम आणि कळवे टीम या चारही संघांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया, कारण हे चार संघ मात्र सुपर 4 मध्ये आणि अतिशय काहीतरी इथून घेऊन जाणार आहेत. त्यामुळे सर्वप्रथम या चारही संघांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतोय. सर्वप्रथम
तर या स्पर्धेसाठी ज्यांनी आज शेवटच्या दिवसासाठी वेळ दिला असे रायगड समालोचक असोसिएशनचे सचिव आणि स्वीट व्हॉइस ऑफ पळस्पा या अवॉर्डने ज्यांची उपाधी दिली ते आमचे परममित्र दीपक पाटील यांचं सन्मानित केलं जाईल या स्पर्धेच्या माध्यमातून. आणि पाहायला गेलं तर गोड गळ्याचा आवाज म्हणून ज्यांना ओळखले जाते असे आमचे परममित्र, जरी त्यांचा जन्म सारडे गावामध्ये झाला तरी त्यांची कर्मभूमी ही पळस्पे आहे. तर जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत मित्र हो. जर आवाज आवडला असेल तर आवाजामधला बाज आणि बाजामधला आवाज का असतो याचं उत्तम उदाहरण दीपक पाटील, मॅन फ्रॉम पळस्पे.
तर बक्षीस समारंभाकडे आपण वळूया. कांचनजी पालकर. तर मॅन ऑफ the match, अंतिम सामन्याचा फायनलचा मॅन ऑफ the match, अर्थातच ज्यांनी मात्र तब्बल 22 धावांची खेळी साकारली आणि 2 फलंदाजांना बाद केला, तो अष्टपैलू कामगिरी करणारा, अर्थातच खऱ्या अर्थानं गेले 19 वर्ष आपल्या संघासाठी सातत्यानं मात्र चांगली कामगिरी करत आज आपल्या संघाला विजेतेपद पटकून दिलं. संजय माळी ठरला अंतिम सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी. Finalist man of the match Sanjay Mali पुन्हा एकदा.
अभिनंदन Sanjay Mali, thank you so much. त्यानंतर आपण वळणार आहोत उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या पुरस्काराकडे, best fielder of the tournament. आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक अवॉर्ड जातोय. पुन्हा एकदा मी केवाळे संघाच्या खेळाडूला विनंती करतोय मंचावर येण्याची, कारण अवॉर्ड जातो केवाळे टीमला आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय Prabhakar Palkar. Best fielder of the tournament Prabhakar Palkar, Kewale संघाचा खेळाडू. चांगलं यष्टीरक्षण मात्र च्या भूमिकेमधून आपण पाहिलं. अर्थातच best fielder of the tournament एक अतिशय चांगली ट्रॉफी आणि टॉवर फॅन कूलर देऊन त्यांचा गौरव केला जाईल. गरमी वाढले, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि जरूर आपल्या कामास येईल. तर हा होता best fielder Prabhakar Palkar, man from Kewale. वळूया आपण उत्कृष्ट गोलंदाज या पुरस्काराकडे आणि उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार जातोय ज्यांनी या संपूर्ण स्पर्धेमध्ये सर्वाधिक विकेट्स आपल्या नावावर गेल्या. तब्बल 9 विकेट्स घेण्याचा कारनामा मात्र आपल्या नावावर गेला आणि हा खेळाडू ठरलाय. याची उंची मात्र क्रिकेटमध्ये फार मोठी आहे. छोटा पॅकेट बडा धमाका, गणेश पारवे ठरलाय.
सर्वाधिक धावा काढण्याचा विक्रम मात्र या स्पर्धेमध्ये या खेळाडूच्या नावावर जमा झालाय. 93 धावा काढून क्षितिज ठरलाय या संपूर्ण स्पर्धेमधील उत्कृष्ट फलंदाज. पुन्हा एकदा ट्रॉफी आणि या कूलर फॅन देऊन त्याचा सुद्धा गौरव केला जातोय. यानंतर आपण वळतोय चतुर्थ क्रमांकाच्या पारितोषिकाकडे आणि या चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलाय टीम गावदेवी कळवे. गावदेवी कळवे टीमला मी मंचावर आमंत्रित करतोय. या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी सुशांत मोकल अँड कंपनी. अतिशय दमदार परफॉर्मन्स दिला, परंतु आज सेमीफायनलच्या सामन्यामध्ये मात्र त्यांना विंधणे संघाकडून पराभवाचा धक्का बसला. परंतु सर्वाधिक लोकप्रिय टीम या विभागामधील सर्वाधिक लोकप्रिय चेहरा आपल्या समोर येतोय Sushant Mokal and company. Gavdevi Kalve team ठरले चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. आणि त्यानंतर मात्र तृतीय क्रमांकाचा मानकरी अर्थातच केवाळे संघाकडून हार पत्करावी लागली सेमीफायनलच्या सामन्यामध्ये आणि तो संघ होता खोपटे टीम, तृतीय क्रमांकाचा मानकरी. मी खोपटे टीमला विनंती करतोय आपण मंचावर यावं.
पहिल्या प्रथम मला सांगायला खूप चांगलं वाटते की आम्हाला खोपटे संघाला इथे साईच्या ग्राउंडवर खेळण्याची संधी दिली आणि आयोजन अतिशय सुखरूप आणि चांगल्या प्रकारचं ठरलं. आणि आमचं हे प्रथम क्रमांकाचं, सॉरी, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आमच्या गावचे नवनिर्वाचित सरपंच प्रशांत ठाकूर यांनी तसेच प्रीतम पाटील, प्रेमनाथ पाटील, अभि पाटील, सुभाष सिंग दिल्लीवाला आणि तसेच आमचे सर्व पाठीराख्यांनी आमचं हे पारितोषिक स्वीकारावं.
तर नक्कीच ही अपेक्षा व्यक्त केली या सर्व मान्यवरांना मी मंचावर आमंत्रित करतोय की ही नाईटची स्पर्धा म्हटली की विजेतेपद पटकावण्यासाठी बऱ्याचशा संघांचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न आज मात्र पूर्ण झालंय खोपटे टीमचं. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय खोपटे संघ. वेल प्लेड, हार्दिक हार्दिक अभिनंदन. फार मोठी स्पर्धा आणि या स्पर्धेचा मात्र तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी.
Second prize of the tournament, द्वितीय क्रमांकाचा मानकरी अर्थातच विंधणे टीम उपविजेतेपद समाधान मानावं लागलं. फायनल मध्ये जरूर पराभव झाला, परंतु आज मात्र पाहायला गेलं तर अतिशय चांगला परफॉर्मन्स दिला. सेमीफायनलच्या सामन्यामध्ये सुद्धा बलाढ्य कळवे संघाला नमवलं होतं. या विंधणे टीमला मी विनंती करतोय मंचावर आपण यावं. द्वितीय क्रमांकाचा मानकरी, दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मात्र जात आहे ते विंधणे टीमला. प्रोफेसर समाधान आणि कंपनी आपण पाहतो विंधणे टीमला द्वितीय क्रमांकाचा मानकरी. द्वितीय क्रमांकावर समाधान मानावं लागलं. प्रोफेसर समाधान आपल्याला समाधान मानावं लागलं, परंतु खास करून एक प्रश्न जरूर असेल आपल्यासाठी, ज्या पद्धतीनं केवळ संघाने भरपूर चान्स दिल्या होत्या, भरपूर झेल सोडले होते, कुठेतरी म्हणूया बराच वेळा संधी दिली, तरीही चुकलं कुठं मी म्हणेन, कारण विजेतेपद विंधणे संघ मिळवेल अशी बऱ्याच जणांची इच्छा होती, परंतु नडलं कुठं घोडं.
सर्वप्रथम अगोदर मी वासुदेव दाऊ मोकल स्मृतिचषक या स्पर्धेत आम्हाला खेळण्याची संधी दिली. तर आम्ही मला वाटतं पहिल्या दिवशी उद्घाटनाच्या दिवशी पण इथं आलो होतो. त्या दिवशी आम्ही सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. त्या दिवशी जर आयोजकांची धडपड बघितली ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी, तर खरोखर मी हॅट्सऑफ म्हणेन अगदी की त्यांचा मनापासून आभार म्हणेन की जनरेटरचा अगोदर प्रॉब्लेम झाला तो त्या पद्धतीनं त्यांनी सॉल्व्ह केला, ज्या पद्धतीनं धडपडीनं त्यांनी सॉल्व्ह केला आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यात अगदी म्हणजे मी 100% आयोजकांनाच त्यांचं हे देईन, क्रेडिट देईन पूर्णपणे. आणि कारण 4 दिवस स्पर्धा ठेवून 4 दिवस अगदी 5-5 वाजेपर्यंत जागं राहणं, परत दुसऱ्या दिवशी 7 वाजता परत स्पर्धा चालू करणं हे तेवढं सोपं नाहीये. कारण बऱ्याच ठिकाणी नाईट स्पर्धा होतात, दिगाडी जरी झालं, केळवणे झालं किंवा ह्या ग्राउंडवर स्पर्धा होतात, पण बऱ्याच ठिकाणी ज्या स्पर्धा जर बघितल्या आपण, खोपटा संघ, मी खोपटा संघ इथं हजर आहे त्यांना सांगू शकतो की ते पण बऱ्याच स्पर्धा भरवतात, पण अजूनपर्यंत त्यांनी नाईट स्पर्धा भरवलेल्या नाहीयेत. कोपरोली संघ सुद्धा पण आहे, कोपरोली संघाने सुद्धा अजून नाईट स्पर्धा भरवलेल्या नाहीयेत. पण इकडचे जे संघ आहेत, दिगाडी झालं, केळवणे झालं, वशण झालं, या स्पर्धा ठेवून इथल्या संघांना भाग देण्याची संधी देतात, त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. कारण हा त्रास करणं, कारण आपल्याला त्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये काहीच मिळत नाही, फक्त आपण त्रास करत असतो आणि खेळाडूंना संधी देत असतो, संघांना संधी देत असतो. तर मी सगळ्या आयोजकांचा आधी हार्दिक अभिनंदन देईन आणि आभार सुद्धा मानेन की आम्हाला इथे खेळण्यासाठी संधी दिलीत. आणि दुसरा प्रश्न जो विचारलात केवळ संघाचा, की आमची जी प्लॅनिंग होती ती प्लॅनिंग एक्झिक्यूट झाली नाहीये. कारण सांगायचं झालं, डायरेक्टली सांगतो मी की शेवटच्या षटकासाठी आम्ही प्रशांतला ठेवला होता लेफ्ट बँडेड बॅट्समन, त्याला स्ट्राईकला येता आलं नाहीये. सेकंड ओव्हरला आम्हाला गीतेश जोशीला स्ट्राईक मिळाली नाहीये. त्या 2-3 चुका झाल्या, ते एक्झिक्यूट झालं नाही. जर कदाचित ते तसं झालं असतं आमच्या ठरल्याप्रमाणे तर कदाचित सामन्याचा निकाल वेगळा असता. धन्यवाद.
अभिनंदन, अभिनंदन प्रोफेसर समाधान, अभिनंदन संपूर्ण विंधणे टीमचं. आपण बोलूया मॅन ऑफ the series या पुरस्काराकडे. सर्वाधिक मोठं पारितोषिक, अर्थातच स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट खेळाडू. बरेचसे खेळाडू या रेसमध्ये आहेत आणि संपूर्ण लेखाजोखा आपल्या समोर आहे. फार इंटरेस्टिंग लढाई आहे इथे तीन खेळाडूंमध्ये, खास करून पाहायला गेलं तर. परंतु या खेळाडूचं नाव आहे, तीन अक्षरी नाव आहे या खेळाडूचं. मग तो सुशांत सुद्धा असू शकतो, क्षितिज सुद्धा असू शकतो किंवा गणेश सुद्धा असू शकतो. तर तीन खेळाडू फार स्ट्रॉंग पोझिशन मध्ये आहेत या रेसमध्ये. अगदी तगडी रेस सुरू आहे. या तगड्या रेसमध्ये मात्र हे पॉइंट्स आहेत या तीनही खेळाडूंचे, ते अगदी एक एक दोन दोन पॉइंट्स ना मात्र मॅन ऑफ the series या रेसला दोन खेळाडूंना हुलकावणी दिले आणि ज्यांना हुलकावणी दिले, ज्यांना हे प्राइज मिळणार नाहीये, त्या दोन खेळाडूंचे पॉइंट्स आहेत 93 आणि 91. असे दोन खेळाडू या पॉइंट्सवर राहिलेत. एकाचे पॉइंट्स आहेत 93, दुसऱ्याचे आहेत 91 आणि लीड केलाय 94 पॉइंट्सना, ज्याच्या नावावर मात्र चांगल्या धावा सुद्धा आहेत, चांगल्या विकेट सुद्धा आहेत. विकेटसाठी 5 पॉइंट ग्राह्य धरले जातात या स्पर्धेसाठी आणि सर्वांना बीट करून मात्र हा खेळाडू ठरला सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वाधिक लोकप्रिय असा खेळाडू, खऱ्या अर्थानं या विभागाची शान आणि रायगडचा अभिमान सुशांत मोकल ठरला मॅन ऑफ the series. 8 wickets, 54 धावा, 94 पॉइंट्स मात्र लीड केले सुशांत मोकलना. दुसऱ्या स्थानावर फक्त एका धावेनं क्षितिजना उलकावणी दिले, फक्त एका धावेनं क्षितिज कडून मॅन ऑफ the series गेले. आणि तिसऱ्या क्रमांकावर मात्र गणेश पारवे 91, म्हणजे एखादा चौकार गणेश परवेच्या बॅटमधून पाहायला मिळाला असता तर कदाचित हे सर्वाधिक मोठं प्राइज मिळालं असतं. परंतु हीच तर खऱ्या अर्थानं क्रिकेट आहे. तगडी रेस आहे, जोरदार टाळ्या वाजवा सुशांत मोकलसाठी. सुशांत, काय म्हणशील, चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक आहे, परंतु या स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार तुला मिळालाय.
पहिल्यांदा मी दादांचा आणि यांचा आभार आहे, त्यांनी आम्हाला इथं खेळायला संधी दिलीबद्दल. चौथा तर क्रिकेट आहे, हारजीत होणार आहे. नेक्स्ट टाईम बघू फर्स्ट येण्याचा. गेल्या वर्षी पण आम्ही इथे फर्स्ट प्राईज मारलेला. आत्ता बॅड लक. आयोजन तर चांगलंच आहे.
अभिनंदन खूप खूप, कारण फार मोठं पारितोषिक मिळवलं. सुशांत मोकल हा होता गोट्या, अर्थातच कळव्याचा, आपला रायगडचा अभिमान आणि या स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट खेळाडू. आणि या शेवटचा पारितोषिक देण्याची मी विनंती करतोय या संपूर्ण आयोजकांच्या टीमला. मी विनंती करतोय रणजितजी मोकल, त्याचप्रमाणे सुजितजी मोकल, अजित मोकल या साऱ्यांना मी विनंती करतोय आपण पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक, चॅम्पियन संघ, विजेतेपद पटकावणारा संघ, अर्थातच केवाळे संघाला मी विनंती करतोय मंचावर येण्याची. विजेतेपद चॅम्पियन टीम मी विनंती करतोय कांचन पालकर यांचे वडील परशुरामजी पालकर, त्याचप्रमाणे जनार्दनजी पालकर यांना सुद्धा मी विनंती करतोय की आपण सुद्धा हे विजेतेपद घेण्यासाठी मंचावर यायचंय. नेहमी स्ट्रॉंग सपोर्ट राहिलाय. केवाळे टीम कुठेही असली तरी फार मोठं सहकार्य सातत्यानंच आपण त्यांचं पाहत आलोय. तर हा आहे चॅम्पियन संघ टीम केवाळे, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक.